सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भुसावळातील खडका एमआयडीसी येथे जैन क्रेस्ट बायो प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आज सर्प जनजागृती व सर्पदंश प्रथम उपचार या विषयांवर कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये अवनी बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य व कंपनीचे कामगार व एच आर हेड रोहित तुरकेले व अवनी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक दीपक नाटेकर, वन्यजीव अभ्यासक कल्पेश तायडे व सर्पमित्र मुकेश सपकाळे, दीपक वाघ व गोविंदा तायडे हे या कार्यक्रमाला उपस्थित होते.
भागातली, ठीक आहे. अजून पण काही आहेत, पण खूप कॉमन सापडणारे साप जे आहेत हे वरती आहेत, ठीक आहे. तर विषारी सापांचं भक्ष्य म्हणजे त्यांचं जेवण करण्याची पद्धत आणि बिनविषारी सापांची जेवण करण्याची पद्धत ही दोघांची वेगवेगळी आहे, ठीक आहे. जसं आपण जेवण करतो, आपण घास बाईट करतो, चिविंग करतो, त्यामध्ये आपली लाळ मिक्स होते, बरोबर. तसंच विषारी सापांचं जे आहे त्यांची जो विष आहे ते त्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे आणि ते त्यांच्यासाठी लाळ आहे. जर का त्यांनी त्या भक्ष्यामध्ये त्यांचं विष नाही सोडलं तर त्यांना ते जेवण पचणार नाही, ठीक आहे. त्यांच्यासाठी ते खूप महत्वाचं आहे, त्याचबरोबर ते आपल्यासाठी विष आहे.
जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.